Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब. श्री क्षेत्र चिंतामणी कळंब येथे अंगारिका चतुर्थी उत्साहात साजरी, भक्तांचा प्रचंड उत्साह. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी पायदळ 22 किलोमीटर चालत घेतले श्री चिंतामणीचे दर्शन. कळंब तालुक्यातील सुप्रसिद्ध श्री क्षेत्र चिंतामणी येथे मंगळवारी अंगारिका चतुर्थीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली. यवतमाळ पालकमंत्री संजय राठोड यांना पायदळ 22 किलोमीटर चालत येऊन घेतले श्री चिंतामणीचे दर्शन. दर्शन गणरायाच्या जयघोषात आणि गजरात भक्तांनी रांगा लावून दर्शन घेतले. सकाळपासून सुरू झालेल्या धार्मिक विधी, अभिषेक, महाआरती, भजन कीर्तन कार्यक्रमांनी वातावरण अधिकच मंगलमय झाला. दूरवरून आलेल्या भाविकांनी श्रद्धेने व नवसाने श्री गणरायाचे दर्शन घेतले. मंदिर परिसरात आणि गावात दिवसभर उत्सवी माहोल पाहायला मिळाला. जवळपास 50,000 भाविकांनी घेतले दर्शन. उत्सवासाठी स्थानिक ग्रामस्थ, नगरपंचायत, स्वयंसेवकांनी व्यवस्था सुरळीत पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. पोलीस प्रशासनाकडून वाहतूक व सुरक्षेची उत्तम व्यवस्था करण्यात आली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष संतोष कुचणकर, सचिव बसवेश्वर माहुलकर, माजी अध्यक्ष चांदूभाऊ चांदोरे, माजी सचिव श्याम केवटे, राजू भोयर, शिरीष खेंगार, राजू सारडे, श्रवण पचकारे, आकाश भिसे, योगेश धांदे, लेखापाल सुनील चहानकर, व्यवस्थापक दत्ता पचकटे, कर्मचारी, पोलीस प्रशासन, नगरपंचायत यांनी सहकार्य केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.